तर आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावरती शाळेला सुट्टी असते. तर आज केतूला स्कूलला सुट्टी आहे, परंतु आज तिचे क्लासेस सकाळीच आहे. तुम्हाला तर माहिती आहे केतू 10thला आहे आणि त्यामुळे तिचे क्लासेस सुरू झालेले आहेत. तर आज तिचा 7चा क्लास आहे, त्यामुळे मी 6:30ला उठली आणि आता तिच्यासाठी मी पोहे बनवते, तिच्यासाठी आणि आमच्या दोघांसाठी सुद्धा. तर आता सुरुवातीला छान अशी हिरवी मिरची, कांदा वगैरे छान तेलावरती परतून घेतलेला आहे आणि आता थोडीशी हळद घातलेली आहे. तर आता छान मौसूद भिजवलेले पोहे ओतते. आता या पोह्यांमध्ये मी थोडंसं लिंबूसत्व घातलेलं आहे. आज माझ्याकडे लिंबू नाही आहे, कारण लिंबूसत्वाने पण पोह्याला छान टेस्ट येते. आणि आपण पोह्यामध्ये साखर आणि लिंबू असं घातलं की त्या पोह्याला अशी गोड आंबट अशी छान अशी टेस्ट येते. बरेच जण पोह्यामध्ये साखर घालत नाही, परंतु मी घालते, कारण साखर घातल्यामुळे आपल्या पदार्थाला छान असा बॅलन्स येतो. आणि पोह्यामध्ये तर हमखास तुम्ही साखर घालून बघा, खूप छान टेस्ट लागते. तर आता इथे मी मीठ आणि साखरसुद्धा चवीनुसार घातलेली आहे. तर आता हे सगळं एकजीव करून घेते आणि आता ह्याला मी वाफायला ठेवते. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आपले पोहे रेडी आहे. आता यावरून फ्रेश अशी कोथिंबीर मी घातलेली आहे आणि आता पुन्हा एकदा आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता मी हे केतूच्या डब्यामध्ये भरून घेते. केतूचा टिफिन भरल्यानंतर केतूला मी ट्युशनला पाठवलं आणि आता माझ्यासाठी आणि महेश यांच्यासाठी मस्त चहा ठेवलेला आहे. आज चहामध्ये पुदिन्याचे पाने घालत आहे, कारण महेश यांना पुदिन्याचे पाने घालून चहा खूप आवडतो. तर त्या दिवशी तुम्हाला मी म्हटलं होतं की मी संध्याकाळी पुदिन्याचे पाने घालून चहा पिला, पण मला त्याची काही टेस्ट लागली नाही. तर अजूनसुद्धा मला अजून व्यवस्थित टेस्ट लागत नाही आहे. परंतु महेश यांना मी दुसऱ्या दिवशी पुदिन्याचे पाने घालून चहा दिला तर त्यांना खूप आवडला. त्यामुळे आजसुद्धा मी पुदिन्याचे पाने घालत आहे. तर चला, त्यांना तरी छान टेस्ट येते, मला अजून एवढी चव नाही येते, कारण मला अजून कफ आहे छातीमध्ये. तर चला आता मी आणि महेश चहा घेतो. आणि नेहमीचं आहे की सकाळचा चहा आम्ही दोघंजण एकत्रच घेतो, कारण एकटं चहा प्यायला खूप कंटाळा येतो आणि मिस्टरांना तर एकटं चहा प्यायला अजिबात आवडत नाही.
अहो, चहा
त्याच्यामुळे मी त्यांना नेहमी चहा देते आणि नंतरच ते उठतात.
चहा घेताय ना? या मग.
तर आता मी त्यांच्यासाठी चहा आणलेला आहे, आता ते उठतील.
पुदिना घातले चहामध्ये आज.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 9:45 झालेले आहेत आणि आज आहे संडे. तर संडे असल्यामुळे सगळे घरी आहेत.
आणि माझा चहा आणि नाश्ता तयार करून झालेला आहे, कारण आज सकाळी केतकी ट्युशनला गेलेली आहे. 7:15चा तिचा ट्युशन होता आणि आता ती डायरेक्ट 2 वाजता येणार आहे आणि तिचे 2 ब्रेक होणार आहे. त्यामुळे तिला 2 डबे मी दिलेले आहे, पोहे आणि ड्रायफ्रूट्स वगैरे असंच दिलेलं आहे, कारण ती काही जास्त खाणार नाही मला माहिती आहे. आणि 2 वाजता ती घरी येणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आज मी मिसळ बनवणार आहे, त्यासाठी मी तयारी करून घेतलेली आहे. एक मोठ्या साईजचा कांदा, एक गड्डी लसूण आणि खोबरं अर्धी वाटी. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आल्याचे 2 तुकडे. तर आता खोबरं कांदा भाजून घ्यायचं आहे छान. मिरचीसुद्धा मी भाजून घेणार आहे छान अशी खरपूस होईपर्यंत हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता मी ही तयारी करून घेतलेली आहे. आधी मी बाहेर कचरा आणि रांगोळी काढून घेते. तर आता इथे मी मसाला छान असा खरपूस असा भाजून घेतलेला आहे. कांदा पण अजून 2 मिनटं मी भाजून घेणार आहे. आणि साईड बाय साईड इथे मी आमच्यासाठी नाश्ता केलेला आहे. तर आता मी थोडा वेळ हा गॅस बंद करते आणि नाश्ता करून घेते. तर महेश आणि मी दोघंही नाश्ता करतो. आहो कुठे बसताय? तर चला मंडळी, मी आणि महेश नाश्ता करून घेतो. आज सोफ्यावरती बसूया काय? तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता परत मी कांदा आणि खोबरं भाजायला आलेली आहे. तर आता बऱ्यापैकी भाजलेलं आहे. आता यात लसूण आलं सगळं टाकलेलं आहे. आता मी थोडंसं जिरं घालते याच्यामध्ये, अर्धा चमचा, आणि थोडंसं जिरं पण भाजून घेते हलकंसं.
बंद केलेलं आहे आणि ते पूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सर जारमधून वाटून घेणार आहोत.
तर आज आपण मटकीपासून छान मस्त अशी उसळ बनवणार आहोत. तर काल सकाळीच मी मटकी भिजत घातली होती आणि रात्री अशा पद्धतीने एका कापडामध्ये बांधून ठेवलेली. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान अशी या मटकीला मोड आलेले आहेत, खूप छान मोड आलेले आहेत. तर आता मी कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये हे मोड आलेले मटकी वाफवून घेते. यात थोडंसं मीठ आणि हळद घातलेली आहे. आणि आता आपण हे जे खोबरं, कांदा वगैरे आपण जे काय भाजून घेतलं होतं त्याचं मी आता मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता माझी इथे पूजासुद्धा झालेली आहे. तर आता मस्त पूजा झाली आहे. आता मी पुढची प्रोसिजर करायला घेतलेली आहे. तर आज लंचची तयारी झालेली आहे लवकरच. आता इथे मी साधारण 3 ते 4 चमचे तेल ओतते. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी ॲज युजल जे काय असेल ते टाकायचं आहे.
तर आता इथे कुकरला मी मटकी वाफवून घेतलेले, 2 शिट्ट्या केलेल्या आहेत, जास्त नाही.
आणि इथे तुम्ही बघू शकता मी मटकी छान एका शिट्टीमध्ये वाफवून घेतलेली आहे.
आणि हे पाणी आपण वापरणार आहोत. तर तेल टाकलेलं आहे कापड्यामध्ये राई आणि मोहरी, खोबरं.
तर आता सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी दोन्हीही मी इथे टाकले. छान तडतडल्यानंतर हिंग घालायची आणि आता आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय आपल्या मिसळीला छान असा स्वाद येणार नाही, तर नेहमी कढीपत्ता असेल तर नक्की आवर्जून टाका. आता इथे मी तयार केलेलं वाटण घातलेलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये घातलेल्या आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर पण घातली आहे. तर आता आपल्याला ह्याला तेल सुटेपर्यंत छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही याला परतून घ्याल तितकीच या आपल्या मिसळीला छान अशी टेस्ट येणार आहे. तर आता मी हे सतत ढवळत राहते आणि जसं ते कोरडं होईल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे मी मसाले घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर आणि मी किचन किंग मसालासुद्धा थोडासा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व मसाले मी आता घातलेले आहेत. आणि आता मसाले घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला परतताना थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे मी थोडीशी चिमूटभर साखर घालते. साखरेमुळे छान टेस्ट येते आपल्या मिसळीला. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला खूपच झणझणीत आवडत असेल तर तुम्ही इथे साखर नाही घातली तरी चालेल, परंतु मी प्रत्येक पदार्थामध्ये थोडीशी तरी चिमूटभर तरी साखर नेहमी घालत असते. तर आता इथे छान असा आपल्या या वाटणाला कलर आलेला आहे आणि तवंग आलेला आहे. इथे बघू शकता वेदांत त्याचं ओट्स बनवतोय, कारण आज वेदांत उशिरा उठला, कारण रात्री तो लेट झोपला होता. तर आमची लंचची तयारी चालू आहे आणि वेदांतची नाश्त्याचीच तयारी चालू आहे. तो सुरुवातीला ओट्स आणि म्हणजे दूध घेतो, तर ते मिक्सरमधून तो ग्राइंड करत आहे.
आता इथे वाटण आपलं छान रेडी झालेलं आहे, म्हणजे थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. या स्टेजला आता इथे मी मटकी घालते आणि मटकीसोबत जे पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये ओतलेलं आहे. मटकीमधलं जे पाणी असतं ते कधीच फेकायचं नाही, कारण आपल्याला ग्रेव्ही लागतेच, मग त्याच्यासाठी वेगळं पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. आता इथे मटकी जास्त वापरलेली आहे, त्यामुळे मी अजून पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे मी ऑलरेडी गरम पाणी केलेलं आहे. तर आता हे गरम पाणी मी यामध्ये ओतणार आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे मिसळीला जितका कट किंवा जितका रस्सा असतो तितकीच मिसळ छान लागते. तर चला इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता इथे आपल्याला परत मिठाचं वगैरे प्रमाण व्यवस्थित बघायचं आहे, तर मीठ कमी पडत असेल तर वरतून घालायचं आहे. तर आता आपली जवळजवळ आपली मिसळ रेडी झालेली आहे. इथे छान उकळी आलेली आहे आणि इथे आपल्या मिसळीला छान असा तवंगासुद्धा आलेला आहे.
आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. ऑलरेडी कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे. तर चला आता मी सर्व करून घेते. तर आता माझी मटकीची मिसळ रेडी झालेली आहे आणि त्यामुळे मी आणि महेश आता मस्त असा मिसळीचा आस्वाद घेणार आहे. तर आज आमचा हा लंच असणार आहे आणि तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपल्या या मिसळीला तर्री आलेली आहे, खूप सुंदर अशी. आज मी टॅमॅटोचा वापर न करता ही मिसळ बनवलेली आहे आणि आपलं फरसाण, कांदा आणि लिंबू. आणि आम्ही पाव खात नाही आहे, बरेच दिवस झाले आम्ही पाव खात नाही आहे, त्यामुळे ब्रेडचा वापर आम्ही इथे केलेला आहे. तर इथे माझं ताट आहे. तर चला आता मी महेश यांना देते आणि त्यांना विचारते मिसळ कशी झाली म्हणून. घ्या, मांडी घालून बसा. हात धुतला, हात धुवायला जा. आणि हे आहे माझे ताट. तर आधी मी देवांना नैवेद्य दाखवते. अहो हे प्रसादाचा काढा. तर आता मी देवांना नैवेद्य दाखवते. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. तर आता मी आणि महेश लंच करून घेतोय आणि आता ते लंच झाल्यानंतर लगेच बाहेर जाणार आहे, त्यांचं काही काम आहे. आणि वेदांत बसलाय आता नाश्ता करायला.
झालं माझं ना.
झाला नाश्ता. आणि आज आमचा लंच चालू आहे. किती वाजले वेदांत?
एक 12, 12:30.
12:20, 12:20 झालेले आहेत. आज लवकर झटपट असं आता आम्ही लंच आवरून घेतो. तू झालं दूध पिऊन झालं का?
हा, झालं.
तर चला, केतू 2 वाजता येणार आहे, त्यामुळे आता आम्ही खाऊन घेतो.
कशी झाली?
मसाला मस्त झाला, छान.
चांगला आला. तुम्ही म्हटलात ना टॅमॅटो नको टाकू म्हणून.
हां.
टॅमॅटो अजिबात टाकलेला नाही आहे.
तिखट लागतं.
तुम्हाला तिखट हवी आहे ना? काळा रस्सा एकदम काळा रंग आलेला आहे. खोबरं चांगलं लालसर भाजलं ना किंवा त्याला चांगला काळा रंग येतो. तर चला, अहो ते हे घाला की फरसण घाला त्यामध्ये.
घालतो घालतो.
फरसण घालते, कांदा आणि लिंबू. मस्त आले. तर आता वाजलेले आहेत, किती वाजले ती? 3:30. तर इथे केतू माझे केस विंचरते, म्हणजे मीच सांगितले तिला, जरा बरं वाटतं, मसाज केल्यासारखं वाटतं जरा. तेल वगैरे आत्ता लावत नाही मी, तेल रात्रीच लावते. तिला म्हटलं जरा थोडंसं केसांमध्ये हात घाल म्हणजे बरं वाटेल. ते थोडा वेळ म्हणजे जरा 5-10 मिनटं झोपणार आहे. तर आधी केतूकडून छान अशी मसाज करून घेते कंगव्याने. तू आली आहे ट्युशनमधून 2 वाजता आली आणि मग आल्यावरती जेवली आणि आता जरा रिलॅक्समध्ये बसली होती, म्हणून मी तिला जरा थोडंसं सांगितलं माझ्या केसांमधून हात फिरव किंवा जरा थोडंसं कंगवा फिरवलं की बरं वाटतं, मसाज केल्यासारखं वाटतं. मला आता मस्त झोप येते. तर मंडळी, केतूनी माझी मसाज करता करता वेणी घातलेली आहे. काय म्हणतात पिऊ या वेणीला?
खजूर वेणी.
खजूर वेणी घातलेली आहे केतूनी. दाखव जरा, पाठून दाखव, पाठून दाखव.
<laughs> फोटो दाखव.
तर आता इथे 4:30 वाजले आणि 4:30 वाजता आमचा AC बसवायला आलेले आहेत. तर आता नेमके AC बसवायला आलेत आणि नेमके आता लाईट गेलेले आहेत. तर ते म्हणाले ठीक आहे, तोपर्यंत आपण तयारी करू, म्हणजेच बॉक्सेस ओपन करूया आणि बाकीची काही जी कामं असतात ती करून घेऊया. आणि त्यामुळे त्यांनी आता ACचं सगळं कवर वगैरे काढलं आणि आता ते ओपन करतायत. AC open केल्यानंतर आता मला इथे हळदी कुंकू लावायचं होतं, कारण इतके दिवस AC आणल्यापासून हळदी कुंकू लावलंच नव्हतं, बॉक्सलाच लावलं होतं. तर मी त्यांना म्हणत होते की मला हळदी कुंकू लावायचं आहे, तर ते म्हटले AC on करायच्या अगोदर तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या, आता नका लावू असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता म्हटलं ठीक आहे. AC लावताना आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती पसारा पडलेला आहे, भरपूर. ती रूम पूर्णपणे
पसाऱ्याने हे झाले होते, भरली होती. तर मोठे मोठे त्या ACचे बॉक्सेस होते, त्याच्यामधले थर्माकॉल वगैरे सगळा पसारा झाला होता त्या रूममध्ये. तर आता इथे AC बसून झालेला आहे आणि आता AC on करायचा होता, त्यामुळे मी त्याच्या अगोदर वेदांतला हळदी कुंकू लावून घ्यायला सांगितलं, कारण माझा हात पोचत नव्हता.
एसी जब भी चालू करेंगे ना तो सिर्फ ग्रीन लाइट दिखेगा, डिस्प्ले दिखेगा नहीं। तो उसको देखने के लिए ना डिस्प्ले के बटन को लॉन्ग प्रेस करने का.
तर आज महेश गुरव यांनी दुपारी आंबे आणले 1 डझन. आता हे आंबे आम्ही लगेच नाही खाणार आहे, कारण अक्षय तृतीयाला देवाला नैवेद्य दाखवणार आणि त्याच्यानंतरच आम्ही आंबे खायला सुरुवात करणार आहोत. परंतु आता ते कसे आहेत ते बघण्यासाठी मी इथे ओपन करते. एक मिनिट, जे जास्त पिकलेले नाही आहेत ना, कारण आम्हाला अजून 2 ते 3 दिवस ठेवायचे. तर बरोबर 1 डझन आणलेले आहेत, तर राहतील अजून, एवढे काही जास्त पिकलेले नाहीत. तर आता हे आंबे आम्ही अक्षय तृतीयेला देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर खायला सुरुवात करणार आहोत. तर चला, आंब्यांची सोय झालेली आहे. आता ह्याच्या पुढे आम्ही आंबे खाणार आहोत, कारण आम्ही अक्षय तृतीयापासूनच आंबे खाणार असा आम्ही पण केला होता. तर चला ठेवून देऊया. सुगंध मला येत नाही आहे कारण मला सर्दी झालेली आहे. तर आता हे ठेवून देते. आणि आता आम्ही हे अक्षय तृतीयालाच आता आंब्यांचं जे काय असेल, आमरस वगैरे जे काय असेल, किंवा केतूला असेच खायला आवडतात तर ती अशीच खाईल. तर चला, तर फायनली आमचा AC लागलेला आहे आणि आता वेदांत AC on करतोय.
तेच
हळदी कुंकू लावलं का तुला?
हा, लावलं ना.
तर AC on कसा करायचा वगैरे अजून मी काही शिकलेले नाहीये, कारण आजच लावला गेलाय. केतू तुला माहिती आहे ना?
नाही, अजून नाही.
तुला पण नाही माहिती? आता काय केलंस तू, स्टार्ट काय केलं?
ते फक्त ऑन केलं मी, मग त्यानंतर हे बटन दाबलं, मग त्याच्याने पॉवर चिल होतं, म्हणजे त्याच्याने लगेच कूलिंग होते आणि मग थोड्या वेळाने ते स्वतःहून कमी होऊन जातं.
तर आता केतू वाटते थंड?
हो.
हां, तर आता हळूहळू कूलिंग व्हायला लागलेलं आहे. महेश झोपले काय?
पप्पा झोपले.
वेदांत कसं वाटतंय?
गार.
रोज तुझ्या रूममध्ये गरम होत होतं ना तुला?
हा, मग गरम होत होतं. आता बरं वाटतं जरा.
केतू, तुला छान वाटतंय? तर आता झोपूया ना आपण? तर चला मग आता व्हिडिओचं मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.